अकोल्यातील 50 महिलांनी सोडला लाडकी बहीण योजनेचा लाभ, आता बँकेत पैसे येणार नाहीत. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास 2.5 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ मिळत असून गेल्या अनेक महिन्यांचे हप्ते बँक खात्यात जमा झाले आहेत. शासनाने महिलांसाठी सुरू केलेल्या या योजनेचा महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय आणि विशेष म्हणजे तब्बल 237 जागांवर विजय प्राप्त करत महायुतीने बहुमत मिळवलेलं आहे. दरम्यान सरकारने नव्याने स्थापन होताच लाडकी बहीण योजनेसाठी पात्रतेच्या निकषात बसत नसताना लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना स्वतःहून योजनेचा लाभ सोडावा असं आवाहन शासनाकडून केलं आहे. त्यानुसार काही लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ सोडायला सुरुवात केली आहे. अकोल्याच्या जिल्हा महिला आणि बालविकास विभागाकडून आर्थिक सक्षम असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडण्याचे आवाहन केलं आहे. अकोला प्रशासनाच्या आवाहनानुसार जिल्ह्यातील 50 महिलांनी स्वतःहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर यांच्याकडून देण्यात आली. त्यांना रोजगार आणि नोकरीची व्यवस्था उपलब्ध झालेली आहे. काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय. अशा महिलांचे अर्ज स्वतःहून मुख्यमंत्री लाडकी बहीण याबाबतीत रद्द करण्याबाबत आलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Akola.